नमस्कार मित्रांनो, sindhudurg जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यात भारतातील प्रथम साई मंदिर म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या कुडाळ कविलगावमध्ये दोनशे गुंठ्याचा बिनशेती ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. चला तर जाणून घ्या त्या प्लॉटची संपूर्ण माहिती. त्या अगोदर आमचं यूट्यूब चॅनल shubh property kokan याला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, sindhudurg जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यात भारतातील प्रथम साई मंदिर म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या कुडाळ कविलगावमध्ये कुडाळ रेल्वे स्टेशनपासून फक्त एक किलोमीटर अंतरावर हा दोनशे गुंठ्याचा बिनशेती ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. या जागेविषयी म्हणाल तर या पूर्णपणे सिंगल ओनर व क्लिअर टायटल असा हा प्लॉट आहे. या प्लॉटचे सेपरेट नकाशा व सातबारा देखील उपलब्ध आहे. या प्लॉटची जागा मालकाने गव्हर्नमेंट मोजणी देखील केलेली आहे. या प्लॉटला तारेचे कंपाऊंड देखील घातलेले आहे. जागेमध्ये पाण्याची सोय म्हणाल तर जागा मालकाने जागेमध्ये दोन पाण्याचे विहीर देखील केलेले आहेत आणि या विहिरीला वर्षाचे बाराही महिने पाणी उपलब्ध असते. जागेमध्ये झाडांच्या लागवडीबद्दल विचाराल तर जागा मालकाने साधारण पंच्याहत्तर हापूस आंब्याची कलमे, शंभर नारळ व एकशे पंचवीस काजू कलमे, फणस, चिकूची साधारण चार ते पाच झाडे उपलब्ध आहेत. ही सर्व झाडे लागती आहेत. मित्रांनो, हा प्लॉट दोनशे गुंठ्याचा म्हणजेच पाच एकर बिनशेती ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. ह्या झाडांच्या लागवडीबरोबर एक छोटेसे कोकणी घर देखील उपलब्ध आहे. या प्रॉपर्टी विकण्याचे कारण म्हणजे प्रॉपर्टी मालकाचे sindhudurgमध्ये दोन ठिकाणी प्रॉपर्टीज आहेत. ही दोन्ही प्रॉपर्टी मेंटेन करणे शक्य नसल्याने ही प्रॉपर्टी विकत आहे. या प्लॉटपासून जवळची बाजारपेठ म्हणजेच कुडाळ बाजारपेठ ही फक्त चार किलोमीटर अंतरावरती उपलब्ध, तसेच जवळचे रेल्वे स्टेशन हे फक्त एक किलोमीटर अंतरावरती उपलब्ध, तसेच मुंबई गोवा हायवेपासून फक्त पाच किलोमीटर अंतरावरती हा प्लॉट आहे. तर आता आपण जाणून घेऊया या प्रॉपर्टीची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल आपली प्रॉपर्टी पूर्णपणे वाडी वस्तीपासून जवळ आहे व मुख्य रस्त्याला लागून आहे. तसेच कुडाळ रेल्वे स्टेशनपासून फक्त एक किलोमीटर अंतरावरती आहे. मित्रांनो, पाच एकरचा म्हणजे दोनशे गुंठ्याचा पूर्णपणे डेव्हलप असा बिनशेती ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. सोबतच मोठ्या प्रमाणात लागवड देखील उपलब्ध, तसेच कोकणी घर देखील उपलब्ध आहे. या प्रॉपर्टीची अपेक्षित किंमत जागा मालका तीन लाख प्रति गुंठा म्हणजे सहा कोटी निगोशिएबल अशी आहे. या प्लॉटच्या अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला संपर्क करा. तसेच आमच्या फेसबुक पेज व इंस्टाग्राम पेजची लिंक खालील व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्या फेसबुक पेज व इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, कारण अशा प्रकारच्या कोकणातील प्रॉपर्टीची माहिती सर्वप्रथम मिळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा व आमच्या यूट्यूब चॅनल shubh property kokan याला सबस्क्राईब करा.